हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी आहे Komal Gaikwad आणि तुमच्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पापलेट फिश करी, ज्याला म्हणतात पॉम्फ्रेट. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला मच्छीला चांगलं धुवून आणि कापून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिचे काप करू शकता किंवा अशीही घेऊ शकता. तर आता इथे मी करते आहे गोडा मसाल्याची तयारी. तर मी उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत 3, त्यांना असं चांगलं मी परतून घेणार आहे तव्यावर. आता ह्यानंतर मी सोबत घेणार आहे किसलेलं खोबरं. इथे मी ओलं खोबरं वापरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही सोबत ह्याच्यामध्ये सुकं खोबरंही घेऊ शकता किंवा खोबऱ्याचं किसही घेऊ शकता, जे रेडीमेड येतं. तर मित्रांनो, आता आपण करूयात इथे दुसरा मसाला तयार, म्हणजे सोबतच आपण वाटणं करणार आहेत. पण आता इथे आपण तेल घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण घेणार आहोत कोथिंबीर, टमाटर, कढीपत्ता आणि सोबत अद्रक लसूणही ह्याच्यामध्ये चांगलं असं परतून घेणार आहोत. हे असं परतून घेतल्याने आहे ना कालवणाला आहे ना चव चांगली भेटते आणि कालवण जे आहे ते वशाठी लागत नाही, म्हणून टमाटर टाकायला तुम्ही विसरू नका. मी इथे 2 छोटे टमाटर घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर ही जी रेसिपी आहे ना मित्रांनो, ही खूप खूप सोपी रेसिपी आहे ही, कारण की ह्याच्यामध्ये मी कुठलंही बाहेरचं किंवा एक्स्ट्रा कुठले मसाले नाही वापरलेले आहेत. तर जे बॅचलर्समध्ये राहतात ना त्यांच्यासाठी तर ही खूप सोपी पडणार आहे, ते कधीही बनवू शकतात. तर मित्रांनो, इथे ना मी साईडला आहे ना भेंडीही करते आहे, कारण की आता बघा हर एकाच्या घरामध्ये कोण ना कोणतरी व्हेजिटेरियन असतंच. तर माझी जी बहीण आहे ती फक्त व्हेज खाते, तर तिच्यासाठी मी इथे अशी भेंडी फ्राय करते. भेंडीला घेतले, तेल टाकले आणि वरती जे सुके मसाले तेच टाकले जे आपल्या घरामध्ये असतात. ह्याला चांगलं परतून घेणार आहे. आता इथे आपला जो साईडला आहे तो मसाला आहे मी चांगला असाच परतून घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये बघा तुम्ही आलं लसूणही मी टाकलेला आहे. तर तुम्ही हे विसरू नका, हे खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे या मसाल्याची. तर आता आपण ह्याचं करणार आहोत वाटण. तर मंडळी, मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरच्या सुद्धा घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या तिखट आवडीनुसार मिरच्या घेऊ शकतात आणि सोबत जिरं टाकायला विसरू नका, ठीक आहे. तर मंडळी, इथे जो मसाला आहे त्या वाटण्यासाठी माझी मम्मी मला मदत करते, म्हणजे ती मला मिक्सरला हात लावायला देत नाही, कारण की मी एकदा आहे ना मसाला वाटण्याच्या टायमाला आहे ना अख्खं घरभर मसाला मी उडवलं होतं होळीसारखं. चला आता फोडणीची तयारी करूयात. सर्वप्रथम गॅस ऑन करा, नाही तर फोडणी कसं देणार. चला आता त्याच्यावर ठेवा टोप. टोप झाला की गरम त्याच्यामध्ये टाका तेल. मी ह्याच्यामध्ये असे 2 चमचे तेल टाकलेले आहे आणि सोबत मी फोडणीसाठी घेणार आहे एक चिरलेलं कांदा आणि सोबत फोडणीमध्ये मी टाकणार आहे कढीपत्ता. तर मी कढीपत्ता ह्या कारण टाकते आहे फोडणीमध्ये, कारण की मच्छीच्या फोडणीसाठी कढीपत्ता इम्पॉर्टंट असतो. ह्याने खूप चांगला खमंग सुगंध आणि सोबत चव येते कालवणाला. आणि आता हे कांदा लवकर शिजण्यासाठी मंडळी मी वरतून टाकते आहे फोडणीमध्ये मीठ. मीठ टाकल्याने जो कांदा असतो तो लवकर शिजला जातो आणि पटपट आपलं कालवण बनणार. तर मंडळी कांदा शिजल्याच्या नंतर म्हणजे कांद्याला चांगलं तेलामध्ये परतून घेतल्याच्या नंतर मी आता ह्याच्यामध्ये वाटलेलं वाटण टाकणार आहे. तर मंडळी वाटण्यामध्ये लक्ष ठेवा की ना जास्त तो जाड वाटला गेला पाहिजे ना जास्त पातळ, तर ह्याचं तुम्ही लक्ष ठेवा, ठीक आहे. आता ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला सोबतच ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत, आपले घरगुती मसाले जे घरामध्ये असतात. तर चला मंडळी आता आपण टाकूया सुके मसाले. तर मंडळी इथे मी टाकलेला आहे गरम मसाला. गरम मसाला टाकताना तुम्ही ध्यान ठेवा मंडळी, जास्त गरम मसाला टाकू नका, नाहीतर तुम्हाला पोटाला त्रास होईल. तर आता मी इथं टाकलेला आहे हा काळा तिखट. काळा तिखट मी इकडे वापरले आहे 4 मोठे चम्मच, कारण की आमच्या घरामध्ये नॉनव्हेज लव्हरसाठी तिखट महत्त्व आहे, तर ते तिखटाला जास्त महत्त्व देतात, नाही तर त्यांना नॉनव्हेज आवडत नाही. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे तिखट टाकू शकता. तर मंडळी मी सोबत इकडे कलर येण्यासाठी काश्मीरी मिरचीचा पावडरसुद्धा टाकलेला आहे, जो आम्ही घरातच बनवलेला आहे. ह्याची पण मी रेसिपी तुम्हाला नक्कीच देईन. तर मंडळी आता आपल्याला ह्यांना एक जीव करून चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून घ्यायच्या नंतर आपल्याला ह्याला थोड्या वेळेसाठी झाकून ठेवायचं आहे. हा मसाला जोपर्यंत शिजणार नाही तोपर्यंत तेल ह्याच्यावर सुटून येणार नाही, त्यासाठी आपल्याला झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्याने कसंही चांगलं शिजणार आणि ह्या मसाल्याचा जो आहे तो तेल सुटून येणार. तर मंडळी आता मी इथं झाकून ठेवते. तर मंडळी मी इकडे हल्दी पावडर टाकायला विसरली होती, तर तुम्ही पण ध्यान ठेवा, सुके मसाले टाकताना हल्दी टाकायला विसरू नका. आता हळद टाकल्याच्या नंतर मी परत ह्याला परतून असं घेते आणि परत मी ह्याला झाकण ठेवते तेल सुटण्यासाठी. आणि हा मंडळी ह्याच्यामध्ये वापरलेलं जे साहित्य आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मेन्शन करणार आहे, तर ते तुम्ही नक्की बघा, ठीक आहे. तर मंडळी इथं झाकून ठेवलं होतं मी मसाला. आता तुम्ही पाहू शकता माझा मसाला चांगला शिजला आहे आणि चांगलं ह्याला तेल सुटून आलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत पाणी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी टाकू शकता की तुम्हाला कालवणामध्ये किती ग्रेव्ही हवी ती. तर मी ह्याच्यामध्ये 2 लोटे पाणी वापरलेलं आहे, कारण की आमच्या घरामध्ये 5 लोक आहेत मच्छी खाणारे, तर आम्हाला ग्रेव्ही जास्तच लागणार.
तर मंडळी, स्वातंत्र्य दिवसाचे हार्दिक शुभेच्छा. आता तुम्ही बोलत असेल की आज स्वातंत्र्य दिवस आणि तुम्ही मच्छी बनवतायत, लोकांच्या घरी तर गोड पदार्थ बनतं, तर आम्ही नॉनव्हेज लवर आहोत, तर आम्ही नॉनव्हेजच बनवतो. मग मंडळी, आता इथे तुम्ही पाहू शकता मी इथे टाकलेले आहेत आमसूल. आमसूल म्हणजे कोकम. हे कोकम टाकल्याने आपला जो कालवण आहे तो वशाट नाही लागत. तर मंडळी, तुम्ही इथे पाहू शकता मी कोकम टाकल्याच्या नंतर मी कालवणाला झाकून ठेवलं होतं एक चांगली उकळ येईपर्यंत. तुम्ही पाहू शकता की किती चांगली उकळ आली आहे आणि उकळ आल्याच्या नंतरच मी ह्याच्यामध्ये मासे टाकलेले आहेत. तुम्ही सुद्धा उकळ यायची वाट पहा आणि उकळ आलीशिवाय मासे ह्याच्यामध्ये टाकू नका. एक चांगली उकळ आल्यावर मासे असे टाकले की त्यानंतरला आणखीन एक एक उकळ द्यायची आणि आपले मासे होतात तयार. तर मी अशा प्रकारे आता ह्याच्यामध्ये हळूहळू मासे सोडत आहे. आणि हा मंडळी, ह्या गोष्टीची लक्ष द्या की ह्याच्यामध्ये मासे टाकल्यावर तुम्हाला चम्मच असं मधून नाही मारायचं आहे. तर मधून चम्मच मारला तर मासे जे आहे त्यांचे तुकडे होणार आणि पूर्ण खिमा होऊन जाणार, मग ते मच्छी खाण्यामध्ये काही अर्थ राहणार नाहीये. तसं तुम्ही स्वातंत्र्य दिवसात काय बनता घरामध्ये ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर मंडळी, आता बघा मी मासे टाकल्यावर हे हळूहळू असं साईडनी चम्मच मारते आहे, म्हणजे ते मासे बरोबर कालवणामध्ये जायला. तर बघा मंडळी, मी एक चांगली उकळ येईपर्यंत मी कालवणला झाकण ठेवलं होतं आणि बघा किती छान उकळ आली आहे. ह्याचा अर्थ हे आहे की माझं कालवण शिजलं गेलेलं आहे आणि बघा किती छान कलर सुटलेला आहे कालवणाला. आणि खरं बोलू तर खूप मस्त सुगंध सुटले, पूर्ण घरभर सुगंध सुटले. आमची बाजूवाली आली होती कालवण मागायला. तर मंडळी, आता आपल्याला इकडे चांगलं कोथिंबीर चिरून घ्यायचं आहे, मस्त असं कालवणावर टाकायचं आहे. तर आता इथे झालं आहे कालवण तयार. आणि आता मंडळी, तुम्ही माझी ही रेसिपी बघितलंच आहात तर तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्याच्या नंतर मला नक्की सांगा की तुम्हाला ही कशी वाटली. आणि कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण की बेल आयकन दाबल्याने तुम्हाला माझे जे रेसिपी आहेत ते सर्वात अगोदर भेटतील. तर मंडळी, वाट कशाची पाहताय, लवकर हे कालवण बनवा. मस्त चमचमीत चपात्यासोबत, भाकरीसोबत, भातासोबत घेऊन एक कालवण मस्त गरमागरम खावा. तर चला मंडळी, बाय, thank you.